संविधान बदलण्यासाठी इथे होत आहेत यत्न प्रयत्न. संविधान बिघडवण्यासाठी किंवा बदलण्यासाठी इथे होत आहेत यत्न प्रयत्न. मात्र तुम्ही जपून ठेवा हा अनमोल रत्न. अरे सांगा जाऊन या अफूच्या गोळी घेतलेल्या धर्मांधांना, अरे सांगा जाऊन या अफूच्या गोळी घेतलेल्या धर्मांधांना की आज इथे आम्ही पण संविधान जपण्याचे करत आहोत प्रयत्न. आज आम्ही इथे संविधान जपण्याचे करत आहोत प्रयत्न. नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक अनिल भागुजी कोकरे, स्वराज संस्थापक छत्रपती श्री शिवाजी शहाजी महाराज भोसले आणि देशाचं सर्वोच्च दस्तऐवज भारतीय संविधान या दोन महान दस्तऐवजांना आणि व्यक्तींना साक्षी मानून आपल्यासमोर काही आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. खरं तर हे जे वर्ष आहे 2025, हे संविधानाचं अमृत महोत्सव वर्ष आहे आणि या वर्षाला संविधान पूर्ण होऊन, संविधान अंमल होऊन, अवलंब होऊन जवळपास 75 इयर्स, 75 वर्ष काळ लोटली. इथे आज मी काही भाषण करणार नाहीये. आज संविधान नक्की काय आहे, संविधानाचा उपयोग काय आहे आणि आजच्या घडीला संविधान जागर समितीला हा सोहळा घेण्याची का वेळ आली बरं, हे मत मांडण्यासाठी आज मी इथे आहोत. याच समितीने मागच्या वेळेला पण करून घेतला होता. I was there for you. आज पुन्हा एकदा ही वेळ आली. खरं तर कौतुक आहे या नागरिकांचं, ज्यांना संविधान हे कोणत्या धर्माचा दस्तऐवज वाटत नाही. हे संविधान हे कोणत्या व्यक्तीचं नाही, देवतेचं नाही. हे संविधान कोणत्याही समुदायाचं नाही. हे संविधान देशातील सर्वोच्च असतील किंवा उच्च नीच सर्व मध्यमवर्गीय लोकांचं आहे आणि या सर्व व्यक्तींना आपल्या स्वातंत्र्याचे, आपल्या समानतेचे, आपल्या समतेचे, या सर्वांचे रक्षण करण्यासाठी दिलेली ही आपली एक संधी आहे. काय संविधान? संविधान एक चांगले विधान असणाऱ्या काही गोष्टींचा मिलाप केलेला आहे आणि त्या गोष्टींचा, त्या उद्दिष्टांचा, त्या वाक्यांचा समावेश एका मोठ्या डॉक्युमेंटरीमध्ये केलेला आहे, एका ऐवजामध्ये केलेला आहे. तो दस्तऐवज म्हणजे संविधान. या देशामध्ये फक्त मुस्लिम नाहीत, फक्त हिंदू नाहीत, सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रांनी की फक्त ईसाई नाहीत, ख्रिश्चन नाहीत, ज्यू नाहीत, जाट नाहीत, बौद्ध नाहीत, जैन नाहीत, तर या देशामध्ये सर्वांचा मिलाप आहे, सर्वांचा समावेश अगदी समान आहे आणि म्हणून हे देश धर्मनिरपेक्ष आहे.
26 नोव्हेंबर 1949ला सर्व राज्य घटनाकर्त्यांनी एकत्र येऊन धर्माचं, जातीचं कोणत्याही प्रकारचा भेदभाव न पाळता या देशाला एक सर्वोच्च कसं बनवता येईल, देशातील प्रत्येक व्यक्तीला आपले अधिकार कसे हक्क घेता येतील, अगदी हिसकावून असतील तरी चालेल, भले बहात्तर, परंतु हक्क मिळाले पाहिजेत. आणि म्हणूनच या देशातील सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन हे संविधान तयार केलं. 26 नोव्हेंबर 1949ला संविधान तयार झालं आणि याचा अंमल केला गेला 26 जानेवारी 1950ला. कारण 26 जानेवारी 1930ला रावी नदीकाठी एक झालं काँग्रेस सेशन आणि त्या सेशनमध्ये सांगितलं गेलं की आम्हाला आता ब्रिटिशांकडून कोणत्याही प्रकारचं फक्त वास्तविक किंवा वसाहतीचं स्वराज्य नकोय. We want complete freedom. आम्हाला संपूर्ण स्वराज्य पाहिजे आहे. म्हणून त्या देशाला आपण स्मरून 26 जानेवारी 1950ला या देशाच्या संविधानाला आपल्या नागरिकांपुढे अर्पण केलेलं आहे. मग काय महत्व आहे याचं? तर या संविधानामध्ये 365 कलमे, 22 भाग आणि 12 अनुसूची अशा सगळ्यांचा समावेश करून देशातील सगळ्या नागरिकांना, गरीब श्रीमंत काळा गोरा कोणत्याही धर्माचा असू दे, त्या सगळ्यांना समान संधी कशी मिळेल, समान अधिकार कसे मिळतील, सरकारने जर काही तुम्हाला दिलं नाही तर ते हिसकावून तुम्हाला घेण्याची क्षमता कशी प्रबळ करता येईल, ही तुमच्यामध्ये क्षमता निर्माण केली गेली आणि म्हणून हे संविधान महत्वाचं आहे. आज या गजबजल्या पुण्यामध्ये संविधान परिषद आपण इथे आयोजित केलेली आहे. इथे कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, हा अधिकार संविधानाचा आहे. कोणत्याही वर्गातला, कोणत्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, वंशाचा, परंपरेचा कोणताही व्यक्ती आपले म्हणणे सहजपणे मांडू शकेल इतकी ताकद आपल्याला हा संविधानाचा ग्रंथ देतो. हा केवळ हिंदूंचे गीता असेल, मुस्लिमांचं कुराण असेल, ख्रिश्चनांचं बायबल असेल किंवा मग शिखांचं गुरुग्रंथ साहिब असेल, जैन बौद्ध या कोणत्याही धर्माचा धर्मग्रंथ असेल, या सगळ्यांपेक्षा सर्वोच्च आहे. ही बुद्धिमत्ता जर आपल्यामध्ये आली तर संविधान राखण्याची आणि त्याचा अंमल करण्याची ताकद आपल्याला निर्माण होईल. आज कोणत्याही व्यक्तीला आपले विचार मांडण्याचे इथे फ्रीडम आहे. हॉटेलच्या बाहेर असणारा व्यक्ती तो गरीब आहे का श्रीमंत आहे, तो गोरा आहे का काळा आहे, त्याच्याकडे सफिशियंट मनी आहे, पैसे आहेत का नाही आहेत, याच्याशी काही देणं घेणं नाही.
तो व्यक्ती या देशाचा नागरिक आहे आणि ते हॉटेल या देशामध्ये आहे, त्यामध्ये त्याला काही नियमांचं पालन करून तिथे बसण्याची सुविधा निर्माण केलेली आहे. ही ताकद आहे संविधानाची. बरं, हे सगळं करताना देशामध्ये देशाची एकता, एकात्मता, युनिटी आणि इंटिग्रिटी, त्याची शांतता, त्याची सॉव्हरेनिटी, या सगळ्यांचं जतन करणं तितकंच आपलं कर्तव्य आहे. भाग 1, भारताची राज्य आणि क्षेत्रे, यामध्ये कलम 1 ते 4 समावेश आहे. यामध्ये कोणत्याही राज्यातील व्यक्तीचा आपण भारतीय म्हणून गौरव करण्याचा अधिकार आहे. भाग 2, नागरिकत्व, 5 ते 11 कलम, यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही इथे भारतामध्ये राहतात ना, then you are Indian, तुम्ही भारतीय आहात. भाग 3 सर्वात महत्वाचा, कारण त्यामध्ये कलम 32 आहे आणि कलम 32ला आंबेडकर म्हणतात की या घटनेचा आत्मा आहे आणि हे 32 होतं भाग 3 मध्ये. का महत्वाचं पुन्हा एकदा, कारण भाग 3 सांगतो मूलभूत अधिकार, मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, कलम 12 ते 35, आणि यामध्ये प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क हिसकावून घेण्याचा अधिकार आहे. समानता, स्वातंत्र्य, शोषणाविरुद्ध अधिकार, धर्माचा अधिकार, अल्पसंख्याक असतील किंवा मग त्यांची संस्कृती असेल, त्यांची भाषा असेल, त्यांची लिपी असेल, हे सगळं जतन करण्याचा अधिकार या आपल्याला संविधान दिलेला आहे मूलभूत हक्कामध्ये. ज्याप्रमाणे तुमचे अधिकार, त्याचप्रमाणे तत्वे म्हणजे काय, त्यांना जे काही कल्याणकारी आहे ते देण्याचा अधिकार आहे. एखाद वेळी जर सरकारने तुम्हाला काय देण्याची कमतरता केली तर तुम्हाला ते हिसकावून घेण्याचा अधिकार आहे. जर या पर्वतीमध्ये, दत्तवाडीमध्ये एखाद्या नगरसेवकाने गटार दुरुस्त केली नसेल तर त्या नागरिकाला, त्या नगरसेवकाला, त्या आमदाराला, त्या खासदाराला त्याचा जाब विचारण्याचा अधिकार आहे. सरकारनं काय केलं पाहिजे, शासनानं काय केलं पाहिजे हे सांगतं DPSP. राष्ट्रध्वज असेल, राष्ट्रगीत असेल, त्याचा आदर बाळगणे, सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे. संविधान फार महत्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या संविधानाला जपलं पाहिजे. सरकार काही अंशी संविधान बदलून काहीतरी नवीन करेल, पण मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्ही मात्र जपलं पाहिजे याला. हे वर्ष अमृत महोत्सव आहे आणि या निमित्तानं जागर परिषदेने हे जो काही कार्यक्रम केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हा.
हा कार्यक्रम इथून पुढे चालू राहील. जरी लाईट नसली तरी इथे लोक बोलतील, तुम्ही इथे ऐकाल. आज देशाचा नागरिक हा जागा आहे हे या देशातल्या सरकारला, सत्ताधाऱ्यांना कळू दे. सत्ताधाऱ्यांची रखेल असलेल्या या बातमी वर्तमानपत्रांना कळू दे की देशाचा नागरिक जो आहे तो आज पण जागा आहे. लोकशाही जगवायची आहे. राजेशाही, सत्ताशाही आणून देशाला मातीमध्ये मिळवू नका. हजारो वर्षापासून आमच्या स्त्रिया, आमचे कामगार, आमच्या दलित बांधवांना हा सहन करणारा त्रास, तो त्रास संविधानाने आपल्याला दिलेला आहे, याची जाण ठेवा.
असंच काढायचं ना?
आणि संविधान जागर परिषद जो काय कार्यक्रम करते त्यात सहभागी व्हा. पुन्हा एकदा मी माझे मत थांबवतो आणि जय संविधान, जय भारत.
ठिकाणी सत्कार करावा. आणि धन्यवाद सर की जरी लाईट गेली तरी आपण आपले विचार नाही थांबवले. आपण दाखवून दिलं की आमच्या विचारांमध्ये एवढी ताकद आहे की आम्ही आमच्या शब्दांमधून फार मोठा प्रकाश सूर्य निर्माण करू शकतो.